मुख्य
अहो काय बोलायचं सांग.
अजून कंच तरी आणू दे की.
कणस गेला तर भाव आणायला मला. ह्या बायांनी बघा सगळं जळण गोळा करून आणून ह्यात सगळं घालून माझं मॅच चालू केलं ह्यांनी कोणी सुद्धा.
आलं आलं भाऊ, भाव आले तर तेव्हा का कंस घेऊन आलं की.
कुठं मग भाव कणस घेऊन आले त्या. हा
हा
भाऊला बोलायला हवा.
हा कंस कंस खा वाटते ते.
कणस भाजा लागले कणस आम्ही. हम्म आहे ह्याच्यातली काय म्हणते ती, ह्याला काय हो हावळा म्हणते ती का नाही हो?
हा
हावळ्यातली कणस एक मा हावळाच आहे की
का हरभरा काय तवा ते हवळा भाजायला.
हा हावळाच आहे.
कणस मग कशी भाजते ती मग. काय नाही नुसतं खायचे ते काम करा तुम्ही.
बंद करा आता, परत रुपाताई बोलते ते आणखी, आहे का नाही?
जळान आणलंय म्हणावं.
हा
आता बंद करू द्या ना, परत बोलताय ना, राहू द्या ना.
असं नाही की राहू द्या, येऊ द्या राहू द्या.
भाऊ
वर्षात आहे नव्हत्या, वर्षात आलं काय माहिती नव्हतं ह्याच्यातलं, म्हणून म्हणलं आता त्या वर्षात आहे त्या म्हणून आलं भाऊ त्या वरून घेऊन आलं.
आलं आलं भाव आलं. हम्म.
आता ह्याच्यातली कणसं काढायची आणि ह्या जळणात टाकायची आणि गरम गरम खायला द्यायची.
इतकं जवळ लागतंय वय रुपाताई, बस करा आता.
बासच केलंय आता भाव यास तर जळून जाईल किती म्हणून हम्म, टाकूया की.
हम्म. परत परत टाकूया आणखी.
तिथं जार मध्ये पाणी आणलंय बायांना गार गार प्यायला नुसतं.
हम्म.
बंद करा वर्ष. आमची भट्टी तर ह्यात टाकायची ती कणस. त्या दोघांना लावलंय सोलायला इकडं मांडी बसून घालून बघा सोलाय चालू आहे बघा. तरी टाका वर्षात आहे टाकायच्यात कणस एक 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 अशी लावायची हो का कणसवर आणि गरम गरम कणस खायला घ्यायची भाजड्यावर. तर सांगा असं कोण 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 असं रानात गेल्यावर असं खातंय, असं ध्यान झालं की हवळं भाजून कोण कोण. तर मी एक दिवशी काय बघितलं माहिती का वर्षात आहे, आपली चिकळात गहू आलं का नाही, गहू सुद्धा भाजून खाल्लं होतं.
हो खाली.
लागली बाय वाजायला, फट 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 वाजायला लागली बाय. कणस खायला आली ती पण चांगली हवं. हा हो ते बघा अशी कणस भाजली ती. हे बघा कशी आहे ती. हे बघा इकडे खाया पण चालू केलं. इकडे वहिनी आहे त्या बघा, इकडं भाऊ बसले ते मांडी घालून आणि इकडे ह्या दोघी जणी ह्या त्या तोंडा का पण फिरवलेत तुम्ही बघा की इकडं.
हा अहो कंस खातोया, या कंस खायला.
हा या कणस खायला रानात, कणस खायला या.
हा
हा
बाहेर दाखवला.
भया नाही, भया नसतं येत, भया पण बसलाय की इकडं. आणि इथं बघा असं झाड लावलं, मनानच लागला आता इतक्या उशीर फुगतोय आपल्याला लागला होता धूर. आता आम्ही लांब जातो आता. इथे दोन कणस मी आपण घेतली ती. वहीन तुम्हाला दिली का?
हा
वहीनला एक दिलंय वाटतं या.
एक दिलं.
चला खाऊया कणस आता. बाजूला सरती बाबा आता मी रा
बाहेर दोन घेतली बघा वहिनी.
इथं आहेत का हो तुम्हाला अजून?
हाय ती यावं. खाली कणस खाऊन आता आम्ही निघालो घरी. आमच्यात अजून दोघी तिघी जणी वाढल्या, त्यांना पण कणस भाजून दिली हो का. आणि आम्ही जावा जावाने अर्धा अर्ध घेतलंय आपलं खायला जात जात.
हम्म.
आता
चार चार खाऊन अर्ध घेतले वर.
चार चार नाही ती घ्या, पोट फुगल की. तर चला, रानातली मज्जा वेगळीच असते. कणस भाजलेली आहे ना हो, भारी लागते ती घरच्यापेक्षा आणि रानात.
लय गोड लागतो ते.
हम्म. तर चला आता आम्ही झाली सुट्टी, चाललो आम्ही घरी आता. ऊन पडलंय भरपूर आता.
हा, ती कुत्र्या पिल्लू आलं मागं.
कुत्र्याच पिलो आले वर्षात, ती माग कुत्र्याच पिलो आले लावा माघारी.
तेव्हा ओरडतोय काय म्हणतोय?
हम्म.
आलं.
वर्ष झालं म्हणतंय मला चपाती दे.
हे तिला अलीकडे येत नाही, अलीकडे यायला येत नाही.
चला टाटा.